शेगाव हत्याकांडातील आरोपीचे जळगाव कनेक्शन. आरोपी पृथ्वीराज मोरेची जळगावमध्ये कसून चौकशी. शेगाव हत्याकांडमधील मुख्य आरोपी पृथ्वीराज मोरे हा जळगाव जामोद शहरातील सार्वजनिक विभागाच्या नवीन इमारत कामावर सुपरवायझर तसेच वॉचमॅन म्हणून कामाला होता. सदर कामाचा कंत्राट हा शेगाव येथील कंत्राटदार यांचा असून पृथ्वीराज हा कामावर घेताना संबंधित ठेकेदार यांनी सदर व्यक्ती हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा असल्याचा व इतर माहिती का घेतली नाही हा सुद्धा प्रश्न समोर येत आहे. अठ्ठावीस जुलै रोजी आरोपी पृथ्वीराज मोरे यास जळगाव जामोद येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या बांधकाम ठिकाणी आणून शेगाव पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली. आरोपी पृथ्वीराजने बांधकाम ठिकाणावरूनच हातोडा व इतर साहित्य वापरून कृष्णाची हत्या केली असे प्राथमिक स्वरूपात निष्पन्न होत आहे. या हत्याकांडाचे जळगाव जामोद शहराशी आणखी काही कनेक्शन आहे का किंवा यामध्ये शहरातील काही आरोपी सहभागी आहेत का याचा शोध शेगाव पोलीस घेत आहे.